आपण पाहत आहात LIVE BHARAT मराठी, आवाज जनसामान्यांचा.
तलासरीतील धामणगाव येथे बिबट्याचा हल्ला, दोन शेतकऱ्यासह वन विभागाचा कर्मचारी जखमी. तालुक्यातील करजगाव आणि धामण गावामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात दोन शेतकऱ्यांसह वन विभागाचा कर्मचारी गंभीर जखमी झाले असून सध्या त्यांच्यावर गुजरात वलसाड येथे उपचार सुरू आहेत. या घटनामुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. शनिवारी सकाळी करजगाव येथे चिकूच्या वाडीत काम करत असताना गुलाब मधु वरढा या महिलेवर झुडपात लपून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केला. महिलेने धाडसाने आरडाओरडा केल्याने बिबट्याने तेथून पळ काढला. मात्र काही अंतरावरील धामण गावातील मिरची लागवड केलेल्या शेतात काम करत असलेल्या राजा काकड्या चिमडा या शेतकऱ्यावर बिबट्यानं हल्ला चढवला. या हल्ल्यात राजा गंभीर जखमी झाले.
अं, सकाळी तो तिकडून फोन केला करजगावरून, तर वाघ येत आहे म्हणून. तिथं आला तर ते मी थोडा असा तारपेट बांधला होता, तिकडे गुतल्यासारखा, तर मी त्याला हाड असा केला. हाड केला सर मग आमच्या मिरची घुसला. मिरची मग तिकडे बकरी होती, तिकडे जात होता. तिकडे जात होता म्हणून तिकडे मी त्याला परत मिरची ज ते बकरीजवळ गेला. मग तिथून तसं त्या दुसरी इकडे बाजूला मिरच्या लावल्या, त्याच्यात जाऊन घुसला. मग तिथेच तो लपून राहिला.
आणि तुझ्यावर हल्ला कधी केला मग?
हल्ला केला मग तिथेच परत मी तिथे गेला. ते दुसरे आता करजगावचे लोक आले ना, तर मला तिकडे दगड फेका फे फेक बोलतो तिकडे असेल तर.
हं.
तर जिथे ते दुसऱ्या आवलीत तो वाघ होता तिथेच मी दगड उचलायला गेला, तर मग तो डायरेक्ट अंगावर आला. मग मी हात- एक हात त्याचा माझा हात त्या त्याचा पाय माझ्या हातात आला. मला त्याला लोटून दिला म्हणजे चावल्या.
तर तुला कुठं कुठं त्यांनी दात वगैरे मारले, नख वगैरे?
हे तिकडे मारलं, एक पाठीवर मारला, एक पोटावर च- चार मारले आणि इकडे पंजा मारला, इकडे पायावर पंजा मारला बस.
वन विभागाला याबाबत माहिती कळविल्यानंतर कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. हल्ल्यानंतर बिबट्या गावातीलच यशवंत चिमडा यांच्या घराशेजारील कोंबड्याच्या खुरड्यात लपून बसलेला आढळून आला. यामुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले. वन विभागाने बिबट्याला पकडण्यासाठी संबंधित ठिकाणी सात तासांपासून जाळी लावून सापळा रचण्याचा प्रयत्न केला होता, परंतु वन विभागाच्या निष्काळजीपणा आणि अपुरे साधन साहित्य तसेच बिबट्याला बेशुद्ध न करता पकडण्याचा प्रयत्न वन विभागाच्या अंगलट आला. यामुळे बिबट्याने जाळी तोडून थेट वनरक्षक शैलेश धर्ममेहेर यांच्यावर हल्ला करून गंभीर जखमी करत जंगलात धूम ठोकली. वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे बिबट्या पळून गेल्याचा स्थानिकांनी आरोप करत वन विभाग सात तास काय करत होते असा प्रश्न उपस्थित केला आहे.
पंच ग्रामस्थ असून एक समाजसेवक आहे आणि आज सकाळी करजगाव मानपाडा या ठिकाणी अ, एका बिबट्याने म्हणजे जंगली हिंस्र प्राण्याने एका बाईवर हल्ला केला आणि त्या तो हल्ला झाल्यानंतर आजूबाजूचे आमचे सर्व ग्रामस्थ झाले आणि लोकांना जागृत केले की आपल्या पाड्यामध्ये बिबट्या आलेला आहे, तुम्ही जरा जागृत राहा. आणि तो त्याचा पाठलाग करत त्याला शोधाशोध करत असताना एका शेतामध्ये लपून बसला होता. त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर अचानक आम्हाला दिसून आलं की तो शेतामध्ये आहे आणि तिकडनं त्याने पळ काढला आणि गा आपल्या धामणगावच्या बॉर्डरवरती अ, अ, मिरचीच्या वाडीमध्ये तो पुन्हा येऊन लपून बसला. पण ग्रामस्थ जागृत असल्यामुळे धामणगाव आणि करजगावचे ग्रामस्थ एकत्र आले आणि त्याला बाजूहून पकडून धरला, म्हणजे वे वेढून धरला. आणि त्या टायमाला फॉरेस्टर यांना कळवण्यात आलं. त्या बाबतीत आम्ही संबंधित ही तक्रार जी आहे ती सरपंच मॅडम आणि गावचे जे सभापती मॅडम आहेत त्यांना कळवली की असा असा प्रकारचा अ, प्रकार आपल्या करजगावमध्ये घडलेला आहे, तर तुम्ही ताबडतोब वन अधिकाऱ्यांना कळवा. आणि त्यांनी कळवलं त्यांना, पण वन अधिकारी गावामध्ये येण्यासाठी त्याने खूप उशीर केला. जवळजवळ साधारण एकटा एक त्यांचा वनपाल काहीतरी अ, साडेआठच्या दरम्यान तो पोहोचला, पण त्याच्याकडे काहीच साहित्य नव्हतं. आणि जेव्हा तरी संपूर्ण गाववाल्यांनी त्या वाडीला चौहो चौफार म्हणजे अ, हे देऊन प्रोटेक्शन देऊन त्याला आतमध्ये ताब्यात ठेवलं होतं. त्याच्यानंतर काय झालं, यांची गाडी येते येते सांगून आणि गावकऱ्यांना दिशाभूल केली आणि शेवटी तिकडनंही त्या वाघाने पळ केला आणि ईश्वरन गुरुजी, ईश्वरन चिमडा गुरुजी यांच्या वाडीमध्ये तो घरामध्ये पुन्हा शिरला. संपूर्ण ग्रामस्थ जवळ तीनशे चारशे लोकांनी एकत्र येऊन त्याला वेढा दिला आणि पुन्हा तो थांबवलं. हे वन अधिकारी साधारण साडे अकरा बाराच्या सुमारास त्यांच्या गाड्या इथे पोहोचल्या, पण त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं सुरक्षेचं साहित्य नव्हतं. आणि त्याला पकडण्यासाठी आम्ही विचारतो तर तुमची काही गरज नाही, तुम्ही जरा बाजूला थांबा, चिडलेला. पण एवढा वेळ सकाळी सात वाजल्यापासून ग्रामस्थांनी त्यांना अडकून धरलं होतं की त्याला कुठेतरी पकडून आणि सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडावं, ही आमची ग्रामस्थांची इच्छा होती. पण त्यांनी तशा प्रकारचं केलं नाही. शेवटी ईश्वर गुरुजी यांच्या घरामध्ये तीन ते चार तास तो अडकून पडलेला आहे. हे सर्व लोक येऊन इकडे तिकडे बघतात, त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची जाळी वगैरे नाही. इथे बुलेट ट्रेनचं काम चालू आहे, त्यांच्याकडनं जाळ्या वगैरे आणल्या आणि त्याही त्यांना लावायला खूप उशीर झाला. आणि ग्रामस्थांना इकडनं हाकलून लावलं त्या कंपाऊंडमधून बाजूला. आणि त्याच संधीचा फायदा घेऊन साधारण चार तासानंतर हा वाघ पुन्हा पळत सुटला आणि दुसऱ्या एका माणसावर अटॅक केला. आणि आतापर्यंत तीन ते चार लोकांवर हा त्याने हल्ला केला आणि पुन्हा तो पुढे पुढच्या दिशेला प्रवास केला. त्याच्या पुढे काय झालं माहिती नाही. तर अशा प्रकारचं हे जर चाललेलं असेल तर त्याच्यासाठी अ, सरकार आपल्यासाठी आहे. आपल्या गावकऱ्यांना हाकलून लावलं त्याच्यामुळे तो पळाला नाही, तर तो गा गावकऱ्यांच्या तावडीतून पळाला नसता. पकडून देण्यासाठी त्याने मदत गावकऱ्यांनी शंभर टक्के केली होती. माझी इच्छा आहे की असा प्रकार पुढे कुठे घडू नये यासाठी वनपाल आणि वन अधिकारी आहेत त्यांनी त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
सध्या तिन्ही जखमींवर गुजरातमधील वलसाड येथील सरकारी रुग्णालयात उपचार सुरू असून बोरिवली येथील वन्यजीव संरक्षक पथक दाखल झाले आहे.
ताज्या घडामोडी बातम्या पाहण्यासाठी LIVE BHARAT मराठी आवाज जनसामान्यांचा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व बेल आयकॉनवर क्लिक करा.